तर पुण्यातील नवले ब्रिजवर झालेल्या अपघाताची घटना ताजी असतानाच नागपूर उमरेड रोडवर धावत्या ट्रॅव्हल्सला आग लागली. नागपूर उमरेड मार्गावर VIT college ते उकळवाही हेटे दरम्यान खासगी ट्रॅव्हल्सला अचानक आग लागली आणि यातले 45 प्रवासी अगदी थोडक्यात बचावलेले आहेत. चालकानं तातडीनं बस थांबवत प्रवाशांना बाहेर काढलं. त्यानंतर काही क्षणातच बसला आग लागली. दरम्यान कोणत्या बसनं प्रवास करावा किंवा प्रवास करताना बसमधील नेमक्या कोणत्या सुरक्षेच्या उपाययोजनांची खातरजमा केली पाहिजे या संदर्भात काही खासगी बस संचालक जागरूकतेनं आपल्या प्रवाशांसाठी या नवनवीन सुरक्षा उपाययोजना करताना दिसतात. अशाच एका बसचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
खाजगी बसेसचा अपघात ही काही नवीन बातमी आपल्या देशात राहिलेली नाही आहे. एकट्या रविवारीच आपल्या देशात दोन खाजगी बसेसचे अपघात झाले. तेलंगणामध्ये लॉरी आणि बसच्या अपघातामध्ये दोघा प्रवाशांचा मृत्यू झाला, तर नागपुरात 45 प्रवाशांचा जीव थोडक्यात बचावला, पण बस पूर्ण जळून गेली. या सगळ्या पार्श्वभूमीवरती नागपूरच्या बाबा ट्रॅव्हल्सच्या संचालकांकडनं काही महत्त्वाच्या खबरदारीच्या जी पावलं आहेत, सुरक्षेची पावलं आहेत, ती घेण्यात आलेली आहेत. ती नेमकी कोणती पावलं आहेत ती आपण पाहूया, कारण अशा ज्या दुर्घटना होत्या त्या दुर्घटनांमध्ये प्रवाशांना ऐनवेळी स्वतःचा जीव कसा वाचवायचा, कुठून सुरक्षेच्या द्वारातून आपण बाहेर पडायचं हे ऐनवेळेवर त्यांना कळत नाही, त्यांना समजत नाही आणि त्यातच जीवहानी जास्त होते अशा दुर्घटनेमध्ये. पण बाबा ट्रॅव्हल्सकडनं काय या निमित्तानं सुरक्षेच्या उपाययोजना केलेल्या आहेत ते आपल्याला सांगतील बाबा ट्रॅव्हल्सचे अजिंक्य डवरे. अजिंक्य, आपण काय सांगणार?
आम्ही बरेचसे प्रिकॉशन्स घेतले आहेत फायर सेफ्टीसाठी. अनेक ॲक्सिडेंट झाले त्याच्या ते एकदा लक्षात घेऊन प्रत्येक आम्ही म्हणजे आजकाल फिक्स ग्लास येतात AC बसेसमध्ये, जिथे आम्ही बाहेर इमर्जन्सी एक्झिटचं मार्क केलेलं आहे, ज्याच्यामुळे लोकांना हे क्लिअर होऊन जातं की हा इमर्जन्सी एक्झिट आहे. तर तुम्ही या काचाला कुठल्याही शार्प ऑब्जेक्टनी फोडून बाहेर पडू शकता. कुठल्याही इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये फायर असो, वॉटर, कुठलीही हॅझर्ड जर असेल तर तुम्ही फक्त काचाला तुम्हाला फोडायचं, आणखीन बाहेर निघायचं आहे.
म्हणजे इमर्जन्सी एक्झिट कोणते आहेत हे स्पष्ट तुम्ही बाहेर लिहूनच ठेवलेलं आहे.
बाहेर आम्ही लिहून ठेवू, इथे लिहून जे जे इमर्जन्सी एक्झिट्स आहेत, हा एक काच झाला, वरचा काच झाला, आणि प्रत्येक हा एंटायर पॅनल इमर्जन्सी एक्झिट आहे. जेवढे तुम्हाला ग्लासेस दिसत आहे या सगळ्या इमर्जन्सी एक्झिट्स आहेत. आम्ही आतमध्ये पण मार्क केलेले आहे.
अजिंक्य, मी सुद्धा एकदा बसमधून प्रवास केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की जसं आपण विमानात जातो, विमानसेविका आपल्याला एक्झिट डोअर्सबद्दल सांगते, सुरक्षेच्या प्रिकॉशन्सबद्दल सांगते, तसं तुमच्या ट्रॅव्हल्समध्ये सुद्धा होतं.
हां, हो,
ते काय आहे, ते ऑडिओ रेकॉर्डिंग जे आहे
आम्ही एक प्री रेकॉर्डेड क्लिप बनवली आहे, एक इंग्लिशमध्ये आणखीन एक हिंदीमध्ये, युनिव्हर्सल लँग्वेज लोकांना कळायला हवे म्हणून. तुम्हाला एक ऐकवतो मी की म्हणजे ते लोकांना एक मेसेज
आणि
दो आपातकालीन निकास है, एक बस के पिछले हिस्से में और दूसरा सामने।
जातो.
किसी आपात स्थिति में खिड़की का शीशा तोड़ने के लिए आप किसी नुकीली वस्तु या हथौड़े का भी उपयोग कर सकते हैं।
अगदी अगदी, म्हणजे दहशतीत न येता डोकं शांत ठेवून अशा पद्धतीने करायला पाहिजे. ही आनंदाची गोष्ट आहे की आता अजिंक्यसारखे जे खाजगी बस संचालक आहेत ते आता मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत आणि ते स्वतः अध्ययन करून सुरक्षेच्या ज्या काही शक्यता असतील त्या शक्यतामधून सुरक्षतेची ते काळजी घेत आहेत आणि त्याची तयारी करून म्हणजे प्रवाशांचा जो प्रवास आहे तो अधिक सुखकर आणि सुरक्षित हो याचा प्रयत्न करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.